नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी जीरा राईस बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हा एक पेला मी कोलम तांदूळ घेतलेला आहे आणि गरम मसाल्यामध्ये मी तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि मिरं घेतलेलं आहे. चला तर तांदूळ सर्वप्रथम मी धुवून घेते स्वच्छ असे. तांदूळ बघा स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. शक्यतो जुनाच तांदूळ घ्यायचा, ह्याच्यामध्ये भात म्हणजे जास्त असा चिकट होत नाही. आता बघा, ह्या टोपामध्ये मी एक पेला तांदूळ घेतलेला, तर मी सव्वा दोन पेला मी ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. गॅसवर बघा टोप ठेवलेला आहे पाणी गरम करण्यासाठी. थंड पाण्यामध्ये भात शिजवायचा नाही. चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आणि बघा थोडंसं तूप टाकून घेते. आता ह्या गरम पाण्यामध्ये मी हे तांदूळ सोडते. आता हा तांदूळ फास्ट गॅसवरच शिजवायचा, चांगला असा फडफडीत. मी काय पाणी येळून घेणार नाही आहे, ह्याच पाण्यामध्ये मी भात करणार आहे. पाणी बघा बघू शकता तुम्ही कमी झालेलं आहे, म्हणजे हलकंसं पाणी आहे त्याच्यामध्ये, मी एक्स्ट्राचं पाणी काही टाकणार नाही आहे. आता गॅस स्लो करते आणि झाकण ठेवते. ह्याला छान ह्याला असा मुरवून घेते. हे बघा, अशा प्रकारे मी तांदूळ चांगला म्हणजे भात असा चांगला मुरवून घेते. जर तुम्हाला एक्स्ट्रा पाणी लागत असेल, भात कच्चा असेल तर गरम पाणी थोडंसं टाकायचं आणि झाकण ठेवायचं आणि त्याच्यावर जड वस्तू ठेवायची. तांदळाच्या क्वालिटीवर पण अवलंबून असतं ना, कुठला तांदूळ जास्त पाणी घेतो, कुठला कमी घेतो. हे बघा, भात छान असा मुरलेला आहे. आता झाकण काढते आणि ह्याला असाच ठेवून देते एका साईडला, थंड करून घेते. हे बघा मस्त मध्ये बघा किती मोकळा फडफडीत झालेला आहे. जीरा राईस बनवण्यासाठी बघा कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी तूप टाकलेलं आहे. तूप बघा चांगलं गरम झालेलं आहे. आता जिरं टाकते. जिरं चांगलं फ्राय करून घ्यायचं, कच्चं ठेवायचं नाही. जिरं बघा फ्राय झाल्यावर दालचिनी, लवंग, मिरं टाकते आणि दोन मिरच्या टाकते. मिरची टाकल्यावर बघा चांगलं असं हलवून घ्यायचं. हे बघा मस्तमध्ये फ्राय झालेले आहेत मसाले. आता हा भात टाकते मी. सर्व भात बघा मी टाकून घेतलेला आहे. आता फास्ट गॅसवर चांगल्या ह्या भाताला मी परतून घेते. हे बघा भात छान असा परतून झालेला आहे. आता वरून थोडीशी मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकल्यावरही छान असं परतून घ्यायचं, जास्त हलवायचं नाही, नाहीतर तांदूळ असा तुटेल. मस्त मध्ये बघा फडफडीत झालेला आहे. तयार झाला आहे बघा छान असा जीरा राईस मस्त मध्ये. तर मी बनवलेला जीरा राईस तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.